शेतकरी मित्र, आपण या ठिकाणी जे बघताय तर पाच प्रकारच्या मशीन आपल्याला या ठिकाणी दिसतील आणि याचं वैशिष्ट्य आपण भाऊंकडून जाणून घेणार आहोत. या ज्या मशीन आहेत ह्या गरज ही शोधाची जननी असं म्हणलं जातं. त्याचं कारण काय, बंद केलं तर चालेल, तर याची गरज काय, तर शेतकरी, लहान शेतकऱ्यांना आणि मोठ्या शेतकऱ्यांना ज्या वेळेस तुम्ही मशागत करता, पाऊस पडतो आणि सगळ्याचीच खुरपणी एकदाच येते किंवा मग सगळ्याचीच कोळपणी एक एका वेळेस येते. जे आपण मोठ्या ट्रॅक्टरने असेल किंवा मग मोठमोठ्या अवजाराने जे काम करतो त्या तेच काम करायला कोळपणीला ते चालणार नाही. तर आपल्याला कोळपणीसाठी वेगवेगळे अवजार हे उपलब्ध करावे लागतात आणि उपलब्ध नाही झाले तर आपल्याला त्याची खुरपणी ही आपल्या हाताने किंवा मग मजुराच्या साहाय्याने कराय करायला जाते. मजुराची अडचण जी माझ्याकडे ती तुमच्याकडे सुद्धा आहे. मग मजूर जर बचतीचा आपण काम करणार असेल किंवा मग आपलं उत्पादनावरचा खर्च जो आहे तो उत्पन्न वाढवायचा असेल तर उत्पादनावरचा खर्च आपला कमी झाला पाहिजे. तो कसा कमी करता येईल ते आपण या भावाकडून आपण बंधूकडून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मशीन आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्या ठिकाणी वेगवेगळे त्यांचे कामं सुद्धा होतात आणि एकाच मशीनला सगळे अटॅचमेंट सुद्धा त्यांनी जोडलेली आहे. ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्याचा अवरेज किती, अगदी एका लिटरला किती सांगितले, एका एकरला आपण
एक एक ते दीड लिटर पेट्रोल लागते.
एक ते दीड लिटर पेट्रोलमध्ये आपलं हे काम होतं.
एक ते दीड लिटर
ते एक ते दीड लिटर पेट्रोलमध्ये त्यांच्या या मशीनद्वारे कोळपणी असेल किंवा मग वेगवेगळे त्यांचे जे सांगतील ते काम होतील. त्यात आपल्याला जे काही फवारणी यंत्र आहे ते फवारणी यंत्र सुद्धा या ठिकाणी दिसतंय. तर या ठिकाणी तुम्हाला जी माती लावायचं काम आहे ते या ठिकाणी दिसतील. पेरणीचं काम तुम्हाला या मशीनवर दिसेल आणि हे सगळं अटॅचमेंट एका सुद्धा मशीनला होतं. त्याच्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिक, ज्या माणसं ज्या शेतकऱ्यांना आता इको फ्रेंडली म्हणतो आपण, प्रत्येक ठिकाणी आता इलेक्ट्रिक गाड्या आपल्याला पाहायला मिळतात, तशा पद्धतीने त्यांनी इलेक्ट्रिक सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे, जे करून आपल्या घरी त्याचं चार्ज करून किंवा मग शेतामध्ये सोलर जर असेल तर ते चार्ज करून ते आपण त्यांना कशा प्रकारे वापरतात ते आपल्याला बंधू सांगतील. आणि यानंतर हे जे आहे ते हे मोठ्या जे अवजार म्हणजे त्याचं तीन एच पीचं जे मशीन त्यांनी वापरलेलं आहे ते तीन एच पीचं काम कसं करतं त्यांना आपण विचारू. यामध्ये कोळपणी आणि आऊत हे बाळभरणी हे सगळं काम ते करतील.
बाळभरणी.
तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
नमस्कार, मी विशाल कोहरे, स्वदेश ग्रुप कंपनीचा सेल्समॅन. तर आपण बऱ्यापैकी आपण हे मशीन आहेत बनवलेल्या. यामध्ये आपली जी बॉडी आहे पूर्णपणे लेझर कटिंग बॉडी आहे. आपली जी बॉडी आहे पूर्णपणे लेझर कटिंग बॉडी आहे.
बर
मशीनवरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगळे वेगळे कामं करता येतात. जसं कोळपणी झालं, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळभरणी करणे, पेरणी, तसेच फवारणी यंत्र सुद्धा आहे. या पेरणी यंत्रावरती आपण ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, हरभरा आणि भुईमुग हे सर्व काही पेरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही खत सुद्धा पेरू शकता.
बरं, याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं जशी कामं, आता तुम्हाला सर्वप्रथम हे क्लिअर करतो की तुम्ही जर हा विचार करत असाल की ह्या मशीन जे दिसतात आपल्याला सध्या पन्नास एच पी साठ एच पी असे ट्रॅक्टर पाहिजे सवय लागलेली आहे, तर ट्रॅक्टरचं जे काम आहे ते काम वेगळं आणि तुम्ही जे या मशीनद्वारे काम करणार ते वेगळं, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर तुम्ही जर असं म्हणत असाल की आता माझ्या कमरा इतकं किंवा मग आमच्या गुडघ्या इतकं जे की आपल्या भागात आता सध्या जास्त पावसामुळे झालेलं आहे, तर तसं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही कमरा इतकं किंवा मग गुडघ्या इतकं गवत यांनी काढायचंय तर ते जमणार नाही. प्रत्येक मशीनचं हे काम ठरलेलं आहे, ज्याचमुळं आपल्याला ट्रॅक्टर ज्या ठिकाणी वापरतं त्या ठिकाणी ट्रॅक्टर वापरता येईल, पण आंतरमशागतीचं काम आपल्याला या मशीनद्वारे कशा प्रकारे केले जातं ते एकदा स्पष्ट करा.
बरोबर. आपली मशीन जी आहे हे पूर्णपणे लेझर कटिंग बॉडी आहे.
लेझर कटिंगचा अर्थ एकदा समजून सांगा.
लेझर कटिंग म्हणजे काय असते, काहींच्या आता बऱ्यापैकी असे मार्केटला यंत्र उपलब्ध आहेत ज्यांची अँगल किंवा पाईपमध्ये वेल्डिंग केलेली बॉडी असते, परंतु लेझर कटिंग म्हणजे काय असते, पूर्णपणे प्लेन शीट असते ज्याला आपण वेल्डिंग पूर्णपणे ऐंशी टक्के आपण कमी केलेली आहे.
हो बर, म्हणजे हे जे तुम्हाला हे पूर्ण पार्ट जे दिसतात या ठिकाणी तुमचं वेल्डिंग कुठंच नाही असंच ना, म्हणजे याला म्हणतात लेझर कटिंग.
नाही, बरोबर. हम्म.
तर याचा फायदा काय होतो?
याचा फायदा होतो की मजबूती मजबूती मजबूतीसाठी मशीन चांगलं राहते आणि त्याची बॅलेन्सिंग व्यवस्थित राहतं.
बर, म्हणजे आपण जसं चेसिस गाडीचं म्हणतो तसं हे चेसिस आहे, तर चेसिस हे स्ट्रॉंग तुम्ही बनवलंय, बरोबर.
बरोबर बरोबर. चेसी स्ट्रॉंग बनवलेलं, बरोबर. हो,
बरं, याचे वेल्डिंग याला कमीत कमी पार्टला देऊन तुम्ही मेन पार्ट हा लेझर कटिंगने केला, तयार केला.
बरोबर बरोबर. हो,
बर बर, त्याच्यावरती मशीनचं काम कसं सांगाल मग? आता हे फवारणी यंत्र आहे ना, याची याची महत्व याचं माहिती सांगा आम्हाला.
हो. फवारणी आता ही फवारणी यंत्र आहे.
बर
फवारणी यंत्राची जी कॅपॅसिटी, टँक कॅपॅसिटी आहे चोवीस लिटर आहे.
बर,
याला आपण सहा नोझल लावू शकता, सहा नोझल.
सहा नोजल.
आणि जे तुमचं पिकाचं अंतर आहे त्याचं अंतरनुसार तुम्ही पाईपची रुंदी कमी जास्त करू शकता.
बर,
पंधरा फूट आडवपर्यंत तुम्ही फवारणी करू शकता. तसंच तुम्ही जर ॲडजस्टमेंट केले तर ॲडजस्टमेंट केल्यानंतर
किती फुटापर्यंत वाढवता येईल आपल्याला?
असं हे सात फुटापर्यंत वर्क करता येते.
सात फुटापर्यंत. ते आपल्याला हे वायर वाढवतं वाढवावं लागतं नळ्या, म्हणजे सात फूट उंच नेते.
सात फुटापर्यंत, हो, सात फुटापर्यंत असं वर्क करता येते.
बर बर, सात फूट उंच नेल्यानंतर हा जो पा, पाण्याचा लोड आहे, हा पाण्याचा लोड ढकलायला आपल्याला येणार की मग इंजिन वाढणार?
हो. हम्म. नाही नाही, आता हे जे
कारण की फवारणी आणि चालणं हे दोन गोष्टी आहे.
चालेल, बरोबर बरोबर. तर ह्या दोन्ही गोष्टीसाठी आपण काय केलंय, फवारणी यंत्र जे आहे हे बॅटरी ऑपरेटेड आहे.
तर बर,
याच्या आपण डबल पंप मोटर वापरलेली आहे आणि हा त्याला बारा व्होल्ट बारा एम्पियरची बॅटरी आहे.
हे जे पाठीमागे दिसते आपल्याला, बर बर,
तर त्या बॅटरीवरती आपलं हे फवारणी यंत्र चालते आणि मशीन चालायला आपलं पन्नास सी सी फोर स्ट्रोक असलेलं अडीच एच पीचं इंजिन आहे,
आता हे इंजिन जे ते अडीच एच पीच आहे.
अडीच एच पी.
बर बर, याची बरं चेन उतरणं हा जो प्रकार असतो असं कधी होतं का?
नाही नाही, तेच लेझर कटिंगचा तोच फायदा आहे की ते चेन आपली जसं मशीन चालते तसं त्याला जे काय म्हणतो आपण अलाइनमेंट राहते त्या अलाइनमेंटनुसार ती चेन उतरत नाही आणि व्यवस्थित चालते मशीन.
बर, तर यांनी काय काय फवारल्या जाईल, कुठले कुठले पिकं आतापर्यंत तुम्ही जे दिलेले आहेत ते कशा कशा पिकात आणि कुठल्या कुठल्या पिकात वापरलेले हे मशीन?
यामध्ये बरोबर. तर तुम्ही यामध्ये ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, त्यानंतर तुमचं हरभरा झालं, कापूस झालं, प्रत्येक शेतक म्हणजे भाजीपाला झालं आणि ऊस, ऊस सुद्धा याच्यावरती ऊसाला जे काही तुम्हाला औषध फवारायचं आहे तर यावरती फवारणी करू शकता.
तर हे जे मशीन तुम्ही वापरलेलं आहे हे ह्या आता हे जे नोजल दिलेले आहेत या साईडला दोन किंवा तुम्ही या साईडला तीन वाढवताय आणि ह्या साईडला तीन वाढवताय, तर हे तीन तीनला मग मोटर किती टाकल्या तुम्ही?
तीन वापरतो, बरोबर. हम्म. मोटर आपली डबल पंप मोटर आहे.
टाकी किती कितीची म्हणलात?
ही चोवीस लिटर टँक कॅपॅसिटी आहे.
म्हणजे पाठीवरचं ओझं तुम्ही कमी केलं बा, तर हे सगळ्या पिकामध्ये फवारायला चालतंय.
कमी केलं, बरोबर.
बर, त्याच्यानंतर या याची जर माहिती सांगायची ठरलं तर याला घ्याच भाऊ मागं थोडं.
फवारणी चालते, बरोबर. त्यानंतर
हा,
त्यानंतर ही हे जे आता एकच मशीन आहे, याच्यावरती आता हे पूर्ण ही पण लेझर कटिंग बॉडी आहे.
बर बर
याच मशीनवर तुम्ही सहा कामं करू शकता. वेगळ्या वेगळ्या अटॅचमेंट याला मशीनला लावू शकता.
बर
जसं झालं कोळपं झालं, वखर, रेझर आणि बाळभरणी.
हम्म. बर
त्याचबरोबर तुम्ही ह्याच मशीनवर तुम्ही पेरणी सुद्धा,
बाळभरणी म्हणजे आता यांनी माती लावल्या जाईल का?
हो ते रेझर आहे सरी सोडण्यासाठी, सरी सोडण्यासाठी, सरी पाडण्यासाठी.
रेझर, रेझरनी माती लावल्या जाईल, सरी सोडल्या जाईल, जी की आपण या ठिकाणी तुम्ही सोडलेली आहे.
बरोबर बरोबर.
बर बर
त्यानंतर याच मशीनला आपण पेरणी सुद्धा लावता
म्हणजे ही जी मशीन आहे हिला आता हे सगळे पार्ट बसणार आहेत, बरोबर?
बसणार. बरोबर बरोबर.
फवारणी सुद्धा याला बसते का?
हो
बर म्हणजे जर ही मशीन मी घेतली तर त्याला काय काय सामान जोडता येईल हे मला एक सांगा.
बरोबर बरोबर. तर या मशीनवर आपल्या कोळपे, वखर, रेझर, बाळभरणी तसेच पेरणी आणि फवारणी हे सहा कामं या मशीनवरती केल्या जातात आणि सहा प्रकारचे अटॅचमेंट याला जोडले जातात.
बर
असं आपलं हे पेरणी यंत्र, यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, हरभरा आणि भुईमुग अशा प्रकारचे धान्य पेरू शकता आणि तुम्ही याच्यावरती खत सुद्धा पेरू शकता.
म्हणजे हे जे दोन आहेत याच्यामध्ये एकदा खत आणि एक बियाणं हे सुद्धा करू करू शकाल का?
नाही, एका वेळेस एकतर खत, एका वेळेस एकतर बी.
बियाणं हे दोन्ही समजा. बरं, यांनी आता हे पेरणी यंत्र, आता हेच अटॅचमेंट त्यांनी वेगवेगळ्या याच्यावरती जोडलेले आहेत.
बरोबर, जोडलेला आहे. हो,
तर यात बाळ बाळ भरणी असेल, त्याच्यानंतर हे पेरणी असेल, बरं त्याच्यानंतरच
पेरणी असं. त्यानंतर आपलं हे इलेक्ट्रिक मोटर आहे. हे आता आपण पहिल्यांदाच बनवलेलं आहे किंवा कोळपणी यंत्र या क्षेत्रात मध्ये पहिल्यांदा बनवलेलं आपलं हे मशीन आहे इलेक्ट्रिक मोटर.
बर
जे आता काही काही शेतकरी असतात की इंजिनच्या आवाजामुळे त्रास झालेला आहे किंवा व्हायब्रेशन जाणवते, तर अशा लोकांचे कंटाळलेले शेतकरी आहेत त्यासाठी एक पर्यायी उपाय म्हणून आपण बनवलेला आहे electric motor.
बर हो बर Plug and play, म्हणजे याला चार्जिंग करायचं, बटन दाबायचं आणि निघायचं, बरोबर.
हो, निघायचं. यामध्ये रिमूव्हेबल बॅटरी आहे, चार्जेबल बॅटरी आहे. तुम्ही हे आपली आपल्याच कंपनीची बॅटरी आपण स्वतः बनवलेली आहे बॅटरी.
तर ही बॅटरी कुठली वापरली तुम्ही? लिथियम.
येस,
बर लिथियमची बॅटरी याला तुम्ही वापरलेली, जेणेकरून याला जास्त दिवस चालाल, ती रिसायकल जास्त होईल, बरोबर ना?
हो चालेल, बरोबर, रिसायकल.
तर हे किती क्षेत्र घेऊ शकतं चार्जिंग केल्यानंतर किंवा किती तास चालतं?
आता याचा जो बॅकअप आहे हा तीन तासाचा आहे. आपण चोवीस एम्पियर बत्तीस चोवीस व्होल्ट बत्तीस एम्पियरची आपण ती बॅटरी वापरलेली आहे.
बर
हो, याला तीन तासाचा बॅकअप आहे आणि रिचार्जेबल बॅटरी आहे. तुम्ही रिमूव्ह करून घरी जाऊन चार्जिंग करू शकता, परत आणून यामध्ये फिटिंग करू शकता.
म्हणजे बॅटरी हे सगळं नेऊन तुमच्या घरी ठेवणं मग चार्जिंग लावणं गरज नाही.
नाही, गरज नाही, गरज नाही.
हे तुम्ही शेतामध्ये एका आपल्या आखाड्यावर ठेवणं आणि त्याची बॅटरी काढून तुम्ही घरात नेऊन ती चार्जिंग करून परत आणून लावणं, मग त्याचं चार्जर वगैरे सगळं तुम्ही देताय.
हो बरोबर बरोबर, सर्व काही देतो आपण सोबत.
बरं त्याच्यानंतरचं मशीन.
त्यानंतर आपलं आहे आता सिंगल व्हील जे मशीन आहे,
बरं एक प्रश्न राहिला हो बोलता बोलता, आता मी समजा उंच आहे, माझी सहा फूट उंच आहे, तर याला खालीवर करता येतं का प्रत्येक मशीनला मग आता?
बरोबर, करता येते आपल्याला. प्रत्येक याला आपल्याला ऍडजस्टमेंट दिलेले आहे.
बर ही ऍडजस्टमेंट आहे ना का?
कमीत कमी हा कमीत कमी चार फुटाचा माणूस ते सहा फुटाचा माणसापर्यंत तुम्ही हँडल ऍडजस्टमेंट करू शकता.
म्हणजे बुवा असं वाकून किंवा मग कमरेला त्रास होईल असं काय करता काही गरज नाही, बरोबर?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, नाही नाही.
बर बर त्यानंतर
त्यानंतर आता आता हे झाले आपले सिंगल व्हील मशीन.
हो,
तर सिंगल व्हील मशीनवरती कसं आहे, आता समजा एखादे शेतकरी आहे पाच एकर दहा एकर, त्यांनी कोरी सोयाबीनच पेरलेली आहे किंवा चना पेरलेला आहे किंवा हरभरा पेरलेला आहे, तर सिंगल व्हील कोळप्यानी काय होते, सिंगल कोळप्यानी याला वेळ वाया जातो, जास्त वेळ म्हणजे फिरून फिरून त्रास होतो.
राहू दे राहू दे राहू दे. हा बर, हम्म,
तर त्यासाठी आपण बनवलेलं आहे डबल व्हील तीन कोळप्याचं मशीन. याला आपण तीन कोळपे एका वेळेस लावू शकता.
तीन कोळपे बसतात याला, जे की आपल्याला लावलेले सध्या.
हो बरोबर.
तर हे कुठल्या कुठल्या पिकामध्ये चालेल?
हे तुमच्या सर्व समजा रब्बी हंगामामध्ये जे काही आपण ज्वारी, बाजरी, मका घेतो, सोयाबीन, ह्या सर्व पिकांमध्ये तुम्ही कोळपणी करू शकता.
हरभरा, सोयाबीन, मक्का. बर
हा, आणि त्यानंतर कापूस जर असेल तर तीन फुटाची त्याला पाडीची पास येते, म्हणजे कापसामध्ये तुम्ही पाडी घालू शकता.
बर, पाळी. तर त्याच्यामध्ये गवत हा किती उंच असावा असं काही नियम आहे का?
आता आपल्याजवळ ही कोळपणी यंत्र जर असेल तर आपण जास्त मोठं गवत होऊच देत नाही, पण समजा एक तीन चार समजा इंच जर गवत असेल तरी याने कोळपणी करू शकता तुम्ही.
हम्म. बर, आणि त्याच्यानंतर हे जे मशीन आहे, हे मशीन किती एच पीचं आहे सांगितलं तुम्ही?
हो. आता हे इंजिन जे आहे हे तीन एच पीचं आहे, याला त्रेसष्ट C C four stroke engine आहे.
बर,
फोर स्ट्रोक म्हणजे काय असते, पेट्रोल वेगळं आणि ऑइल वेगळं, सगळे फोर स्ट्रोक इंजिन आहेत सगळे.
हे सगळंच आता तसंच आहे का सगळ्या? मग आता सगळे फोर स्ट्रोक इंजिन आहे, त्याची कशी काळजी घ्यायची ते आपण त्यांना विचारूच.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन बघताय तुम्ही, याचा अजून एक वेगळा फायदा म्हणजे सांगायचा गेला तर याला आपण डिफरन्शियल वापरलेला आहे. अगोदर अगोदर जे आपण मशीन बनवले होतं याला फक्त चेन स्प्रॉकेट आपण दिलेलं होतं.
याचा काय फायदा होतो?
ते काय होते, या बांधावर त्या बांधावर गेला आणि टर्न घ्यायचा आहे तुम्हाला, तर दोन माणसं ते उचलायला लागायचे, परंतु आपण डिफरन्शियल वापरलेला आहे.
हम्म.
याला टर्निंगसाठी एकदम वेगळा अँगल दिलेला आहे आणि एकटा माणूस सहजरित्या हे वळवू शकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे टर्न लगेच टर्न केलं जाते.
म्हणजे वेगवेगळे चाकं फिरतात बुवा ते.
हो बरोबर, घासतात, हो त्रास होतो, बरोबर,
पहिले एक सारखे फिरायचे, त्यावेळी ते घासत असते है ना, बरोबर, आणि त्रास होत असेल उचलायला. तर आता हे तुमचं सोपं म्हणजे घेऊन असं फिरता येईल का याला मग?
बरोबर
बर बर, म्हणजे एक चाक जागेवर राहून हे फिरतंय, पहिले फिरत नव्हतं.
फिरते, बरोबर बरोबर सर,
ठीक ठीक. बर बरं, चेनच काय सांगाल की बाबा चेन आता इथे या ठिकाणी दोन चेन आहे, चेन उतरायचं सुद्धा टेन्शन कधी कधी शेतकऱ्यांना असू शकतं.
बरोबर बरोबर. तर आपलं कसं आहे, हे आपण एकदम म्हणजे जास्त दिवस रिसर्च करून आपण हे मशीन बनवलेलं आहे. हे जे काही अलाइनमेंट आहे चेनची तुम्ही बघू शकता, हे पूर्णपणे आपण जे काही कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशननुसार आपण हे चेन आपण अलाइनमेंट केलेले आहेत. तर लेझर कटिंग बॉडी आहे, म्हणजे जे काही जे मेजरमेंट आहे हे फिक्स मेजरमेंट आहे, त्याच्यामुळे चेन पडण्यासारखं दुसरा कुठलाही प्रॉब्लेम याच्या यामध्ये होत नाही. तर आता ज्यावेळेस आपलं मशीन चालते तर वीस तास चालल्यानंतर त्याचं ऑइल बदली ही झालीच पाहिजे.
पण हो, बर
ऑइल आपलं वीस डब्ल्यू चाळीस या ग्रेडचं आपण ऑइल वापरतो, ते वीस तास मशीन चाललं की आपल्याला चेंज करायचं असते.
बर, हो, बर. तर त्याच्यामध्ये फक्त ऑइल चेंज करायचं आणि पेट्रोलमध्ये ऑइल टाकायचं नाही, असंच ना?
बरोबर, पेट्रोलमध्ये ऑइल टाकायचे नाही. बरोबर.
बरोबर. तर हे किती एच पीचं सांगितलं तुम्ही मशीन?
हे तीन एच पीचं आहे, त्रेसष्ट सी सी, हे अडीच एच पीचं आहे.
हे तीन एच पीचं. आणि हे बाकीचे हे अडीच एच पीचं आहे.
हो
म्हणजे तुम्हाला पाळी करायची असेल तर हे अवजार वापरता येईल, आणि दोन चाकं असल्यामुळे त्याला अजून त्याला शेतकरी बॅलन्सिंगसाठी सोपं पडतं.
बरोबर, बॅलेन्सिंगसाठी चांगलं राहते. हो हो
तर यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर सगळे कामं करणारं या या मशीनला सगळं काही फिट होतं आणि हे जे मशीन आहे हे फक्त पाळीसाठी, कोळपणीसाठी
आणि ऊसाला माती लावायला, बाळ भरणी करण्यासाठी वापरते.
हे हे अवजार वापरता येईल.
बरोबर.
तर असे चांगल्या प्रकारचं मी काय म्हणतो अगोदरची गरज ही शोधाची जननी आहे, कारण की आपण आपल्या शेतीमध्ये पाहत असतो खुरपणीला बऱ्यापैकी खर्च येतो आणि खुरपणीला खर्च जो येतो त्याच्यामधून मग ह्या ही जी गरज आहे ही शोध त्यांनी लावलेला आहे. तर आपला जो शेतकऱ्यांचा फीडबॅक येतो तुम्हाला, आता तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना दिलंय बरोबर, मला वाटतं हे वजन ठेवण्यासाठी दिलंय का?
हो हो, वजन ठेवण्यासाठी, वजन ठेवण्यासाठी किंवा दुसरे काही स्पेअर पार्ट तुम्हाला टूल किट आहे काही म्हणजे वाहून न्यायचं आहे त्यासाठी आपण ते कॅरेज बनवलेलं आहे.
बरं, त्यांनी बर
आपलं जे मशीन आहे यामध्ये सर्वात मेन फायदा आपला आहे लेझर कटिंग बॉडी.
बर
यामध्ये तुम्हाला वेल्डिंग म्हणजे काही आता समजा बाकीचे जे यंत्र आहेत तर ते सहा महिने आठ महिने तुम्ही चालवले, खडकाळ किंवा मुरमाळ जमिनीत ते जर चालवले तर त्याचे वेल्डिंग जॉईंट तुटायला लागतात.
हम्म
म्हणजे जे काही तुम्ही घेतलेली जी किंमत आहे समजा पर्चेसिंग किंमत, त्यापेक्षा जास्त तुम्हाला वेल्डिंग किंवा बाकीचे मेंटेनन्स करायला जास्त खर्च येतो.
बर
तर आपल्या मशीनला आपण तो सगळ्यात आपण तोच फायदा जास्त सांगतो की लेझर कटिंग बॉडी, तुम्ही दहा वर्ष जरी मशीन चालवलं तरी ते प्लेट तुटणार नाही ना वाकणार नाही.
बर बर भाऊ, आता ही जी मशीन आहे ही मशीन एकदा चालू करून आम्हाला थोडं पुढे आणून दाखवा, म्हणजे काय आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारे चालू करायची आणि बंद करायची.
हो,
तर याला सेल्फ स्टार्ट नाही ना, रिकॉल रिकॉलच म्हणतात ना याला.
सेल्फ स्टार्ट नाही, याला दोरी ओढून हा रिकॉईल रिकॉईल स्टार्ट.
अशा प्रकारे चालतं.
बरोबर,
बरं, बंद करायचं असलं तर
तिथेच बटन आहे आपल्याला.
हेच बटन दाबायचं, एकच बटन दाबायचं.
तिथं अजून एक मेन पार्ट आहे आपल्याला, ऍक्सिलेटर केबल जो आहे हा सेफ्टी पर्पज साठी आपण यूज केलेला आहे.
बर या हो बर
म्हणजे दाबलं तरच मशीन पुढे जाणार, सोडलं तर ब्रेक.
बर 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 ही पद्धत तुम्ही आता वापरली.
हो, ही पद्धती. काही काही ऍक्सिलेटर केबल काय असतात, हे कंटिन्यू ऑन करून दिलं की मशीन चालते, पण त्यावेळेस समजा पुढे एखादा दगड आला किंवा काही समजा मध्ये एक ऑब्स्ट्रक्शन आलं तुम्हाला तर तिथं ते थांबत नाही मशीन, ते कंटिन्यू चालते.
हम्म बर हम्म हो
त्यामुळे काय होते, शेतकऱ्याला पण इजा होण्याची शक्यता असते.
बर बर
त्यासाठी आपलं सेफ्टी साठी आपलं ऍक्सिलेटर केबल आहे,
हा, जर तुम्ही हे दाबलं तरच ती मशीन पुढे जाईल.
पुढे जाणार, सोडलं तर जागेवर उभे राहणार.
बरं, याच्यावरती आता हे या या मशीनवरती तुमचे किती पाच प्रकारचे सहा प्रकारचे अवजार यावर फिट बसतात.
सहा प्रकारचे. हो हो
तर सहा प्रकारचे अवजार जर शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर ते तुम्ही म्हणजे तुमच्या कंपनीमध्ये आलं तर तुम्ही देणार किंवा होलसेलवाल्या देणार की रिटेल पण करता?
हम्म हम्म तर आपण आता शेतकरी मित्रांना समजा हे मशीन लागत असेल तर आपण अगोदर त्यांची बुकिंग घेतो.
हो बर
बुकिंग केल्यापासून त्यांना तीन ते चार दिवसात त्यांच्या जवळपासच्या व्ही आर एल ट्रान्सपोर्ट किंवा कुठल्याही ट्रान्सपोर्टला त्यांचं मशीन तिथं त्यांना उपलब्ध होईल ट्रान्सपोर्टने.
ट्रान्सपोर्टच्या जागेवर.
किंवा ट्रॅव्हल जात असेल त्यांच्या गावात तर ट्रॅव्हलनं सुद्धा आपण त्यांना सुविधा देतो की ट्रॅव्हल्सनं मशीन पाठवतो त्यांना पूर्ण महाराष्ट्रभर.
हो, पूर्ण महाराष्ट्रभर. बरं, तुम्हाला याची किंमत जी आहे ती किंमत सांगता येईल का?
जर किंमत जी आहे हे मशीन आणि समजा चार अवजारं जर घेतले तर आपलं मशीन हे पंचवीस हजार पासून सुरू आहे.
बर
त्यानंतर तुम्ही पेरणी यंत्र घेतले त्याच्या अटॅचमेंटची वेगळी किंमत लागते. फवारणी यंत्र जर घेतलं तर त्याची वेगळी किंमत लागते
बरं, हे जे आता माल आहे तो तुमचा आता हे सगळं ठरतं कशावरती, तर लोखंडाच्या वजनावर.
वजनावरती. बरोबर
तर आता ही जी किंमत आज सांगितलेली आहे ती काही महिन्यानंतर ही किंमत ती राहणार नाही. तर मग ही जी किंमत आहे ही किती तारखेपर्यंत तुम्ही सांगाल?
नाही आपण बरोबर. आता हे दिवाळीपर्यंत आपली ही किंमत राहते, त्याच्यानंतर मे बी चेंज होऊ शकते किंवा कमी होऊ शकते.
तुम्ही डिलिव्हरी करणार कुठं कुठं महाराष्ट्रामध्ये, कुठल्या कुठल्या भागात, आणि त्याची किंमत काय असेल?
बरोबर. आता हे जी मशीन आहे हे आपण अगोदर काय करतो, शेतकऱ्यांकडून बुकिंग घेतो. बुकिंग केल्यापासून तीन ते चार दिवसात त्यांना जवळपासच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला मशीन मिळते किंवा ज्यांच्या गावात समजा ट्रॅव्हलची सुविधा आहे, पुण्यावरून ट्रॅव्हल्स येत आहेत तर त्या ट्रॅव्हल्सना आपण हे मशीन डिलिव्हरी करतो.
बरं, किमतीच्या हिशोबाने काय सांगाल तुम्ही?
तर या मशीनची जी किंमत आहे हे तीस हजार रुपये आहे. मशीन सोबत आपण चार अवजारे तीस हजार रुपयामध्ये देतो.
बरं, आपल्या जे बघणारे आहेत त्यांच्यासाठी काही सवलत?
जर त्यांनी दिवाळी वीस वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर बुकिंग केलं तर त्यांना पाच हजार रुपयाचा आपण डिस्काउंट देऊ.
सरळ सरळ मानपान आहे बा समजा.
हो सर.
बरं, त्याच्यामध्ये तुम्हाला ती पंचवीस हजारात पडणार.
हां, तर पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्हाला मशीन सोबत चार अवजारं जसे कोळपे, वखर, रेझर आणि बाळभरणी असे चार अवजार येतील.
बर
पेरणी यंत्र जर घेतले तर त्याचे पाच हजार रुपये वाढतील आणि फवारणी यंत्र जर घेतले तर त्याचे बारा हजार रुपये वाढतील. हो, सगळं काही बरोबर.
बर, म्हणजे ती टाकी आणि हे सगळं अटॅचमेंट जे सगळं मोटर वगैरे सगळं मिळतील.
तर या मशीनचा आणि एक प्रमुख वैशिष्ट्य आहे की काही शेतकरी काय असतात, पाच गुंठे किंवा दहा गुंठ्यामध्ये भाजीपाला किंवा छोटं पीक घेतलेलं राहते, तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही ट्रॅक्टर किंवा बैलजोडी नेऊ शकत नाही. समजा ट्रॅक्टर जर नेलं तर तो भाजीपाला किंवा दुसरं काही पीक असेल ते त्याची पूर्णपणे नासाडी होईल. तर आपलं जे मशीन आहे याचं वजन फक्त पस्तीस पस्तीस किलो आहे. तर पस्तीस किलो वजन जे आहे तुम्ही दोघं माणसं उचलून सुद्धा नेऊ शकता आणि त्या क्षेत्रामध्ये कमी क्षेत्रामध्ये आपलं हे मशीन सहजपणे तिथं जाते.
बरं, हे जे तुम्ही बनवलेलं आहे तर यावरती आता हे जे नोजल आहे तिथं आहेच आहे, पण शेतकऱ्याला असं गृहीत धरलं की बाबा एखाद्या याच्यामध्ये आम्हाला घालायचं नाही, नळीनं फवारता येईल, तर नळीनं सुद्धा हे तुमचं मशीन वापरता येईल का?
हो. हो बरोबर. तर आता हे बरोबर.
आणि किती फुटापर्यंत वापरता येईल
तर या इंजिनला तुम्ही एच टी पी सुद्धा लावू शकता. एच टी पी पंप असते.
या इंजिनला?
हो, जर
एस टी पी कितीचा बसलेला?
एच टी पी डबल पंपचा असतो तो.
बर,
त्यानंतर तीस फुटाची आपण त्याला नळी सोबत देतो, तीस फुटापर्यंत ते.
तीस फुटाची नळी पण बस,
आणि त्याचा जो प्रेशर आहे तीनशे फुटाची जरी नळी वापरली तुम्ही, तो पाईप वापरला तर तीनशे फुटापर्यंत त्याचा प्रेशर देते,
म्हणजे तीनशे फुटापर्यंत तुम्हाला कशातही फवारणी करता येईल आणि त्याचा जो वापर हा टाकीचा आणि त्या ठिकाणी एस टी पी बसून तुम्हाला ते करता येईल, बरोबर ना?
फवारणी करता येते. बरोबर बरोबर. टाकी आणि ते मायनस होतील त्यातून.
तर शेतकरी मित्र, मशीन जे आहे ते तुमच्या समोर आहे, त्यांची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना गरज आहे, ज्या शेतकऱ्यांना जी काही मजुरीची अडचण, मजूर टंचाई ना जे ग्रस्त आहेत, त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. त्यांचा नंबर जो आहे तो तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, तर त्यांना तुम्ही नक्की संपर्क करा. हे जे मॉडेल आहेत प्रत्येक ठेवलेले, हे प्रत्येक मॉडेल तुम्हाला घेण्याची गरज नाही, तर एक मशीन घेऊन त्याच्यासाठी सगळे जोडणारे मॉडेल जे काही अवजार आहे ते अवजार ते एकाच खोक्यामध्ये किंवा मग पार्सलमध्ये तुम्हाला पोहोच करतात.
पोहोचतो, बरोबर.
आणि त्याचा जो बरं जोडणी जी आहे, आता हे जे असं आहे तर असं तर तुम्ही पाठवणार नाही, ते तुम्ही पे, पेटी पॅक पाठवणार.
नाही, बरोबर.
मग आता शेतकऱ्यांना त्याच्या जोडणीचं काय बुवा, कोण तुम्ही तुमचा माणूस जाईल का तुम्ही कसं सांगताल?
बरं, तर आता ह्या ज्यावेळेस आपण डिलिव्हरी करतो तर या मशीनला ॲज it is machine बॉक्समध्ये बसत नाही.
हा बर,
तर काय करतो आपण, व्हील आणि हँडल रिमूव्ह करतो, म्हणजे डिसमेंटल करतो आणि बॉक्स पॅक करून पाठवतो. त्यानंतर तुम्हाला समजा जोडणी करायची आहे शेतकऱ्यांना, तर आपण त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, छानपैकी मराठीमध्ये आहे, आणि तो व्हिडिओ त्यांना पाठवून आपण त्यांच्याकडून ते जे काय जोडणी वगैरे आहे ते करून घेतो आणि तो व्हिडिओ आपण त्यांना पाठवतो. त्याला लागणारे जे काही टूल किट, समजा स्पॅनर आहे, ॲलन की आहे, ते सुद्धा आपण मशीनच्या सोबत देतो. म्हणजे त्या शेतकऱ्याला कुठल्याही हार्डवेअरला किंवा इतरत्र भटकण्याची गरज पडत नाही.
भेट देण्याची गरज नाही बा. म्हणजे असं नाही की बाबा मशीन तुमचं घेतलं आणि पाणी आणायला बाहेर जाऊन परत पाणी आणले, असं काही गरज नाही.
बरोबर बरोबर बरोबर, तशी तशी गरज पडू देत नाही आपण.
तर ते सगळे तुम्हाला त्यांच्या त्या टूलकिटमध्ये येऊन जातील.
बरोबर.
तर नक्कीच भाऊ एकदा तुमचं पूर्ण माहिती, म्हणजे तुमचं पूर्ण नाव, गाव कुठं भेटल आणि फोन नंबर पण तुम्ही सांगा.
बरं, तर माझं नाव आहे विशाल कोहरे. मी स्वदेश ग्रुप प्रायव्हेट लिमिटेड जे आपली कंपनी आहे तिथं ॲज अ मार्केटिंग हेड म्हणून आहे. तर आपलं जे काही डिलिव्हरी आहे हे जवळपासच्या कुठल्याही ट्रान्सपोर्ट ऑफिसला याची डिलिव्हरी होते. तर माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस झिरो चार झिरो नऊ झिरो एक आणि एक माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस झिरो चार डबल झिरो सत्तावन्न.
नक्कीच त्यांचा नंबर मी दिलेला आहे आणि तुम्हाला जर अधिक चर्चा करायची असेल तर तुम्ही फोन करू शकता. तर कोळपणी यंत्र शेतीमध्ये आपण बघितलं, पण या ठिकाणी कोळपणी यंत्राची जी फॅक्टरी ती आपण बघणार आहोत, कशा प्रकारे ते केल्या जातं, कशा प्रकारे ते पाठवले जातं आणि काय काय त्याची काळजी भाऊ या ठिकाणी घेतात, कशा प्रकारे ते रिटेल आणि होलसेल या ठिकाणाहून करतात, तर त्याची माहिती आपण भाऊकडून घेऊ.
बरोबर बरोबर.
भाऊ,
तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> कोळपणी यंत्र कसे बनते आपण याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. मशीन कसं चालतं याचे तर आपण तिकडे बघितलेलं आहे. तर आता हे जे मशीन आहे हे आपण सेपरेट स्टेशन आहे, वेगळे वेगळे काम करण्यासाठी. जे तुम्हाला इंजिन असेंब्ली आहे, गिअरबॉक्स असेंब्ली आहे, व्हील असेंब्ली आहे, त्यानंतर तुमचं हँडल असेंब्ली आहे, ह्या वेगळ्या वेगळ्या कामासाठी आपल्याकडे वेगळे वेगळे स्टेशन आहेत. तर त्याची आपण तर ह्या बघा, आपण लेझर कटिंगची चेसी आहे, हे आपलं चेसी म्हणजे चेसीला आपण इथं पॅलेटवरती ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला सोपं जाते की आता हे आपलं एक पहिलं स्टेशन आहे. याच्यावरती जे काही स्पॅनर वगैरे आहे, आता मशीन जोडणीसाठी जे काही वेगळे वेगळे आपण काम करणार आहोत, तर आपण हे इथं स्पॅनर वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर आपण पुढे आलो तर आपण इथे बघू शकता इंजिन असेंब्ली करतोय. इंजिन असेंब्ली करताना जे काही टूल किट, स्पॅनर वगैरे एल एन की आहे याची, यासाठी आपण स्पेसिफाईड स्टेशन इथं दिलेलं आहे. हे झालं आपलं इंजिन असेंब्ली. आपण फोर स्ट्रोक इंजिन यामध्ये इथं आपण वापर करतो. त्याच्यानंतर पुढे आलो तर आपण इथं आहे, इथं बघू शकता तुम्ही gear box assembly. Gear box assembly करण्यासाठी आपल्याला एक प्रॉपर स्टेशन आहे. पॅलेट वगैरे यूज केलेलं आपण इथं आपण गिअर बॉक्स इथं असेंब्ली करतो. याला लागणारे जे काही टूल किट किंवा एल एन की स्पॅनर आहे याच्यासाठी पण आपलं एक सेपरेट स्टेशन आहे. त्यानंतर हे गिअर बॉक्सची असेंब्ली झाल्यानंतर आपण इथं हँडल असेंब्ली करतो. इथं बघू शकता तुम्ही हँडलची जी काही अलाइनमेंटनुसार असेंब्ली जी आहे या चेसीला आपण इथं केलेली आहे. त्यानंतर चेनची सुद्धा आपण इथं असेंब्ली करतो. ज्या प्रकारे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या म्हणजे जे आता काहींच्या समस्या असतात की चेन सारखी सारखी पडली नाही पाहिजे, तर त्या अलाइनमेंटनुसार आपण इथं स्प्रॉकेटला आपण चेन असेंब्ली केलेली आहे. त्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी कस्टमरचे जे काही प्रॉब्लेम येतात फील्डवरती चालवता चालवता काही डॅमेज आढळणे किंवा काही, तर अशांचा आपण या जे काही असेंब्ली करणारे जे वर्कर असतात आपले, ह्यांना आपण पूर्णपणे त्यांना म्हणजे अवेअरनेस देतो. त्यासाठी आपण क्वालिटी चेकशीट सुद्धा इथं वापरलेली आहे. यामध्ये बघू शकता क्वालिटी अलर्ट म्हणून आपला एक चार्ट आहे. यामध्ये जे काही कस्टमरचे प्रॉब्लेम आलेले आहे याचा पूर्णपणे वर्कर लोकांना आपण अवेअरनेस दिलेली राहते की हा प्रॉब्लेम परत यायला नको. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपलं हे फायनल कोळपणी यंत्र तयार होते, हे पूर्ण तयार होते, बरोबर सर.
म्हणजे आता हे पूर्ण सेट झालं. बर बर
तर आता शेवटचं आपलं एक आता मशीन आपलं असेंब्ली तर झालं, तर आता हे मशीन खाली आपण रन टेस्ट यावरती केले जाते. रन टेस्ट म्हणजे नेमकं मशीन चालते की नाही, त्याची अलाइनमेंट व्यवस्थित आहे की नाही, चेन पडते किंवा चेन लूज आहे याचा अलाइनमेंट सुद्धा आहे. इथं आपण बघू शकता आपण या अशा तऱ्हेने आपण इथं अलाइनमेंट चेक करतो व्हीलची.
म्हणजे इथं तुम्ही फक्त चेन पडते का नाही, इंजन चांगलं व्यवस्थित कार्य करतं का नाही, हे सगळं चेक करता.
बरोबर सर, हो आता बरोबर सर, पूर्णपणे असेंब्ली झालेला जे आपलं फायनल प्रोडक्ट आहे हे इथं आपण व्हेरीफाय करतो की व्यवस्थित तिथं त्यांनी असेंब्ली केलं की नाही किंवा त्याची रन टेस्ट व्यवस्थित आहे की नाही.
म्हणजे सगळं फिट केलेलं व्यवस्थित आहे का?
त्याच्यानंतर आता हा फायनल प्रोडक्ट आपला तयार झाल्यानंतर आपल्याला डिलिव्हरी करायचा आहे. तर डिलिव्हरी करताना आपल्या असं कॉरुगेटेड बॉक्स आहे, यामध्ये आपण हँडल आणि व्हील फक्त मशीनच्या आपण डिसमेंटल करतो आणि अशा प्रकारे बॉक्समध्ये आपण असेंब्ली करतो. यामध्ये कुठलाही पार्ट हा डॅमेज होणार नाही याची पूर्णपणे दक्षता आपण या इथं घेतलेली असते.
मग आता हे एक दोन तीन चार आणि पाच, आता हे पाच पॅक दिसायला लागले. आता हे तुम्ही कुठं पाठवणार?
तर आपण पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जसे गुजरात, मध्य प्रदेश, किंवा तामिळनाडू इथपर्यंत आपल्या मशीन जातात. तर डेली आपल्या तीस ते चाळीस मशीन आउट होतात सर.
तीस चाळीस मशीन तुम्ही पाठवताय, तर त्याची पॅकिंग, शेवटची पॅकिंग, आता हे तुम्ही पुढे पुढे चालले, आता शेवटची पॅकिंग कशी असते ती दाखवा जरा आम्हाला.
बरोबर बरोबर. तर आता आपण कॉरुगेटेड बॉक्स बघितला, त्याच्यानंतर आपण इथे पूर्णपणे रॅपिंग केलेलं राहते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पावसा वगैरे काहीचा प्रॉब्लेम आला, पाऊस वगैरे पडणे किंवा ट्रान्सपोर्टमध्ये डॅमेज नको व्हायला, यासाठी आपण पूर्णपणे रॅपिंग केली राहते आणि त्याला रोप सुद्धा आपण यामध्ये बांधलेला राहते.
याच्यामुळे समजा याच्यामध्ये काही चेपणं असेल किंवा भिजणं असेल हे होत नाही.
बरोबर, हे होणार नाही, याला आपण पूर्णपणे रॅपिंग करतो आणि आपला फायनल बॉक्स असा असतो, आपण हा डिलिव्हरी करतो.
बरं, हा जो बॉक्स आहे हा बॉक्स तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी पाठवता की कसं पाठवता?
बरोबर. जिथं आता समजा एखादा शेतकरी आहे, त्या जवळपास च्या कुठल्याही एरियामध्ये, तालुक्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जर ट्रान्सपोर्ट ऑफिस उपलब्ध आहे तर त्या ठिकाणी आपण ही डिलिव्हरी करतो, किंवा पुण्यावरून त्यांच्या गावामध्ये जर ट्रॅव्हल्स येत असेल तर त्या ट्रॅव्हल्सने सुद्धा आपण हे डिलिव्हरी करतो.
हो बरं, तर याचं वजन किती आहे?
बॉक्सचं जर वजन केलं तर चाळीस किलो आहे, म्हणजे सहज टू व्हीलरवर सुद्धा एखादा शेतकरी असेल तर तो घेऊन जाऊ शकतो.
हे काळजीने नेता येईल किंवा मग आपलं एखादं वाहन आणून नेलेलं पण चांगलं.
बरोबर सर,
तर आणखी आता हे जे पूर्ण तुमचं दिसतंय याच्यामध्ये, तर शेतकऱ्यांना काही अडचण आली, एखादा स्पेअर पार्ट पाहिजे किंवा बरेच दिवस झाले तुमची टाकीवरती भरपूर तुमचं स्टोरेज आहे, तर टाकी फुटली किंवा मग काय असेल ते, कारण की आता शेती आलं म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या, तर मग तसे पार्ट तुमच्याकडे फोन केले शेतकऱ्यांना तो उपलब्ध होतात काय?
बरोबर बरोबर, हो हो हो, बरोबर बरोबर, शंभर टक्के. मशीनला लागणारे सर्व जे काही स्पेअर पार्ट आहेत, Allen key, tool kit, spanner, हे सर्व काही आपल्याकडे भेटते. जे काही शेतकऱ्यांना लागणार आहे किंवा एक वर्षानं दोन वर्षानंतर त्यांचा काही पार्ट तुटला तर त्या डायरेक्ट आपल्याला कॉल करून तो पार्ट मागू शकतात.
तर आता ते जे मशीन बघितलं आपण कोळपणी यंत्र, त्या कोळपणी यंत्रामध्ये आता याच्यात किती अवजारं टाकली तुम्ही?
हम्म. आपण यामध्ये चार अवजार टाकले, कोळपे, वखर, रेझर, बाळभरणी. आता शेतकऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या डिमांड असतात, कोणाला दोनच अवजार लागतात, कोणाला चार अवजार लागतात, तर त्याप्रमाणे आपण त्याचं पॅकिंग करून देतो.
बरं, तुम्हाला एक म्हणजे आपले जे बघणारे आहात त्यांच्यासाठी एक विनंती म्हणून तुम्हाला त्याचा भाव काही सवलत देता येईल का शेतकऱ्यांसाठी?
बरोबर. आता आपण मशीन आणि चार अवजारे जर घेतले तर तीस हजार रुपये हे सहसा किंमत राहते.
बर,
तर दिवाळीपर्यंत वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर कोणी शेतकरी बुकिंग करत असेल तर त्यांना पाच हजार रुपयाचा डिस्काउंट आपण मशीन मागे आपण देऊ.
म्हणजे पंचवीस हजारात ही मशीन त्याला मिळेल.
पंचवीस हजार रुपये मशीन भेटते.
बाकी ट्रान्सपोर्टचा खर्च
ट्रान्सपोर्टचा खर्च हा व्यतिरिक्त असतो.
व्यतिरिक्त. आणि हे जे तुम्ही समजा आता पार्ट टाकलेले आहेत त्याचे जोडायचे कसे, ते कसं, त्याची माहिती कशी मिळणार त्यांना?
बरोबर. तर आपण आता ही मशीन तुम्ही बघितली की हँडल आणि व्हील तेवढं आपण डिसमेंटल करून दिलेला आहे. आता हे असेंब्ली करायचं कसं, तर त्याचा एक पूर्णपणे मराठीमध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत तो व्हिडिओ आपण पाठवला जाते आणि कशा प्रकारे म्हणजे दोन ते तीन मिनिटात त्याची असेंब्ली होते. तर याला लागणारे जे काही tool kit, spanner, Allen key आहे हे सुद्धा आपण सोबत देतो, म्हणजे जेणेकरून कुठलाही शेतकरी किंवा गावाच्या ठिकाणी आहे तो तालुक्याच्या ठिकाणी जायचा आहे, पंचवीस किलोमीटर आहे, पन्नास किलोमीटर आहे, त्यांना दूर जायची गरज पडत नाही, आपण सोबत ही टूल किट दिली जाते.
नक्कीच. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, गरजी शोधाची जन्नी. जस जसं तुमचा मजुरीचं संकट वाढत चाललेलं आहे तसं तसं आता आपल्याला कोळपणे असेल किंवा मग अशा अवजाराची आपल्याला गरज ही ती गरज तुम्हाला पडू शकते.
लहान जमीन असेल, नेमकी उगलेली फुले असेल आणि कोळपणी असेल, माती लावून असेल, त्यांनी सांगितलेले सर्व पार्ट असतील तुम्ही तुम्हाला मी दाखवलेले आहेत.
बरोबर.
ते सगळ्याशी तुम्हाला गरज असेल तर नक्कीच त्यांचा तुम्ही संपर्क त्यांना करू शकता. तुमचं नाव, गाव आणि नक्कीच या मोबाईल नंबर पण नक्कीच सांगा, म्हणजे ज्याला मागवायचं असेल त्याला सोपं होईल.
बर,
आता तुम्ही पंचवीस हजार रेट सांगितले, पण एक आपल्या जे बघणारे आहेत त्यांना एक मान सन्मान म्हणून तुम्हाला काही यात करता येईल का?
बरोबर. तर कुणी कस्टमर हा व्हिडिओ जर बघत असेल आणि हा व्हिडिओ बघून त्यांच्या मनात आलं की ही मशीन घ्यायची आहे, तर या व्हिडिओचा स्क्रीनशॉट पाठवून जर आपल्याला संपर्क केला तर त्या प्रत्येक शेतकऱ्यांना आपण तीन हजार रुपयाचा डिस्काउंट देऊ,
म्हणजे बावीस हजार रुपयाला मशीन त्याला पडेल, है ना?
मशीन देऊ सर. हो हो,
तर नक्कीच बावीस हजाराला मशीन त्यांनी एक सवलतीच्या दरात आपल्यासाठी एक तीन हजार रुपये परत कमी केलेले आहेत, ती चांगली गोष्ट आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या जो तुम्ही व्हिडिओ बघताय त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, त्यांच्या नंबरवर सेंड करायचा आणि त्यांच्याकडून ती मशीन तुम्ही मागवू शकता. तर तुमच्या आपल्या सर्व सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो. एक सवलतही आपल्यासाठी खास त्यांनी दिली, तेही त्यांच्यासाठी चांगलं एक आभार मानू आपण त्यांचे. आणि एक शेतकऱ्यांना लागणारे जे अवजार आहेत ते अवजार विकसित झाले पाहिजेत, त्यामुळे शेतीवरचं जो ताण आहे, उत्पादनावरचा होणारा खर्च जो आहे आणि त्यातून घटणारे जे उत्पन्न आहे हे आपण कुठेतरी अशा ठिकाणी म्हणजे आपली बचत झाली म्हणजे आपण त्यातून ते पैसे कमवले असं त्याचा अर्थ हा नक्कीच होऊ शकतो. तर खूप चांगली माहिती भाऊंनी आपल्याला दिली. एक चांगला कारखाना आपल्याला आपल्या शेतीसाठी जो काही काहीतरी झटणारे लोक सुद्धा आपले आहेत ते त्यांनी दाखवून दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, थांबतो. भाऊ धन्यवाद, राम राम.
धन्यवाद सर, धन्यवाद.